बेळगाव शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या राकसकोप जलाशयाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये बुधवारी दिवसभर झालेल्या संततधार पावसामुळे पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. आज पाणलोट क्षेत्रामध्ये तब्बल 109 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून यंदाच्या हंगामातील आतापर्यंतचा एकूण पाऊस 776.9 मिलीमीटर इतका झाला आहे. सततच्या पावसामुळे जलाशयात 3 फुटांनी पाणी पातळी वाढली असून सध्या पातळी 2465 फुटांवर पोहोचली आहे. जलाशय पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी केवळ 10 फुटांची भर बाकी असून पुढील काही दिवसातील पावसावर याचं भवितव्य अवलंबून आहे, अशी माहिती आमचे तुडये प्रतिनिधी रवींद्र मोहिते यांनी दिली आहे. शहरवासियांना सतत वीज आणि पाण्याच्या समस्यांचा सामना करावा लागत असताना ही जलसाठ्यातील वाढ दिलासादायक ठरू शकते. जलसंपदा विभाग आणि महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून सतत पाणी पातळीवर लक्ष ठेवण्यात येत आहे.
मागील वर्षी एकूण 343 मिलीमीटर पाऊस पडलेला होता. या परिसरात यावर्षी मात्र 988 मिलीमीटर पाऊस पडून विक्रमी नोंद झाली. त्याच्यातच काल सर्वात जादा 210 मिलीमीटर पाऊस या परिसरात झालेला आहे. त्यामुळे जलाशयाची पाणी पातळी सातत्याने वाढ होत आहे. हा जलाशय आठवड्यात पूर्ण होईल ही अपेक्षा सर्वजण व्यक्त करत आहेत. त्यामुळे बेळगाववासियांना पाण्याची समस्या कायमस्वरूपी दूर होणार आहे.